भार कसा करावा हा वस्तुपाठ पुण्यश्लोक अहिल्या देवींनी जगाला दाखवून दिला. चौंडी गाव अहिल्या देवीचे, चौंडी गाव अहिल्या देवीचे, कुळ धनगराचे बहुभाग्याचे. सून शोभली होळकरांची, धुरा चालवली शौर्याची, लोकमाता पहिली धनगरांची हजेरी रे.
पालकमंत्री तथा मंत्री आदरणीय संजय सावकारे साहेब, आमच्या आदरणीय रजनीताई, सर्व प्रतिष्ठा महिला मंडळ आणि हे जे सर्व कलाकार आहेत त्या अनेक त्याच्यामध्ये माता भगिनी आहेत आणि तुम्ही सर्वजण. महाराज, मी तिथं बसल्यानंतर अक्षरशः अंगावर अनेक वेळा शहारे आलेले होते. प्रत्येकाचीच तीच भावना असेल आणि मला एवढंच वाटतं की हे स्पीचलेस आहे, अबोल आहे. आणि मी स्वतःला सुदैवी समजतो की रजनीताई प्रतिष्ठा महिला मंडळाच्या मार्फत जे वेगवेगळे कार्यक्रम होतात त्या कार्यक्रमाला मला आवर्जून उपस्थित राहता येतं. मग दिवाळीला ज्या आपल्या काही स्ट्रगलर महिला आहेत त्यांच्यासाठी खूप चांगल्या पद्धतीचा प्लॅटफॉर्म ब्राह्मण संघाच्या त्या हॉलमध्ये राबवला जातो. हा जो कार्यक्रम आहे या हा कार्यक्रम एका कन्सेप्टवर, विचारावर आधारित असतो आणि हा विचार सर्वदूर पोहोचवण्याचं काम प्रतिष्ठा महिला मंडळ करतं. पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस ला जो कार्यक्रम आहे देशभक्तीपर गीतांचा कार्यक्रम, किंवा वेगवेगळ्या नाटिका असतात, पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस, पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस हे दोन कार्यक्रम मला अटेंड करता आले. त्यानंतर सहा जूनला सहा जूनला जो शिवराज्याभिषेक दिन असतो तर त्या दरम्यान पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये, म्हणजे मी रजनीताईंना अगदी आनंदानं सांगतो की नितीन चंद्रकांत देसाई आपल्यामध्ये आज असते आणि त्यांनी हा कार्यक्रम पाहिला असता तर तुमचा खरंच त्यांना हेवा आणि अभिमान वाटला असता. इतकं सुंदर, म्हणजे सगळे स्थानिक कलाकार, आता तो जो अँकरिंग करणारा जो आहे तिथं, तर तो त्याला सगळं पाठ आहे, ते त्याला सगळं पाठ आहे, तो मुखोद्गत अगदी म्हणजे तो त्या भूमिकेमध्ये गेलेला होता. Akshay Akshay hats off to you, मनापासून तुझं कौतुक. अगदी म्हणजे लहान वयातल्या अहिल्यादेवी असतील आणि तिथून पुढे अगदी पुढे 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 जे ही जी मुलगी आहे त्या छोट्या मुलगीचं पण मी कौतुक करतो की एक खूप सुंदर प्लॅटफॉर्म तिला पण मिळाला आणि त्याच्यापासून अगदी ताई आपलं नाव हा अमिता जोशी मॅडम पर्यंतचा तो सगळा जो प्लॅटफॉर्म आहे तो इतका सुंदर होता, अफलातून होता की प्रत्येकानं आपल्या पद्धतीनं काम करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. मल्हारराव होळकर यांची भूमिका करणारे डॉक्टर, डॉक्टरांसाठी आपण टाळ्या वाजवूया.
आमचा विशाल पण इथं आहे. विशाल आमचा रोटरी क्लबचा अध्यक्ष, प्रेसिडेंट आहे विशाल. विशाल आहे, अमित साहेब आहेत आणि भरपूर लोक. म्हणजे ह्या लोकांना नेहमी बघत असतो, डॉक्टरांना नेहमी बघत असतो, पण या रूपात बघितल्यानंतर खरं डॉक्टर तुमचा हेवा वाटला. आणि म्हणजे जो मल्हारराव होळकरांना दिलेला आवाज आहे, प्लेबॅक आहे, तो आदरणीय संजू भाऊंचा आहे. म्हणजे त्यांना मी विचारलं की तुम्ही कधी आवाज दिला, म्हणजे हा तुमचा बिझी शेड्यूल मधून आता आम्हाला पण वेळ मिळत नाही. म्हणजे ते ज्यावेळी संजू भाऊ आमदार होते त्यावेळी वारंवार भेट व्हायची, वारंवार भेट व्हायची, पण आता भरपूर मोठी जबाबदारी आहे, भेट होत नाही. पण त्यातून त्यांनी तो त्यांच्या ते कार्यबाहुल्य आहे, त्या कार्यबाहुल्यामधून तो वेळ काढून तो आवाज दिलेला आहे. सगळं परफेक्ट आहे. म्हणजे मगाशी असं वाटलं की जे लाईटचं सेटिंग सुरू होतं, पंधरा वीस मिनिटं मॅडम तुमच्यासाठी, मॅडमसाठी टाळ्या वाजवूया आपण. म्हणजे किल्ला, बालेकिल्ला एवढा त्यांनी लढवला की म्हणजे हॅट्स ऑफ टू मॅडम. मी ह्याला बोलवलं, वरुणला बोलवलं, अरे वरुण काय सुरू आहे म्हटलं हे, तर ते म्हटले की सगळं ते ह्याचं सुरू आहे, म्हणजे लाईट सेटिंग जे आहे, आणि ते लाईट सेटिंग किती महत्वाचं आहे ते हे बघताना समजलं मॅडम. आणि तुमच्यासाठी मनापासून तुमचं धन्यवाद की कुणालाही उठू दिलं नाही, खुर्चीवर तुम्ही त्याला प्रत्येकांना तुम्ही खेळून ठेवलेलं होतं. प्रतिष्ठा महिला मंडळ आज चॅम्पियन्स ट्रॉफीची फायनल मॅच आहे, त्यामुळे पुरुषांचं प्रमाण थोडं नाही, मॅच झाली जिंकली पण आणि पण आपल्या ज्या माता भगिनी समोरच्या आहेत त्या या ठिकाणी आलेल्या होत्या आणि पुरुष पण मागं आलेले आहेत. प्रत्येकाचं म्हणजे योगदान याच्यामध्ये वेगळं आहे. यावर्षी फक्त रजनीताई हे तुम्ही हा सेट उभा केलेला आहे, हा सेट जो आहे हा मागचा सेट आहे तो खूप भव्य दिव्य उभा केलेला आहे. मी एवढंच म्हणतो, हे सगळं सुरू करताना, हे सगळं होत असताना रजनीताई आणि त्यांची टीम आहे, त्याच्यासोबत ज्ञात अज्ञात अनेक लोक आहेत, या प्रत्येकांसाठी मनापासून धन्यवाद. मी एवढंच सांगतो, मन में लगन अगर है सच्ची, दृढ़ निश्चय उत्साह है, बड़ी सरलता से मिल जाती मंजिल वाली राह है, जिनको अपने कठिन परिश्रम पर होता है विश्वास है, आशा की अनुकूल सफलता आती उनके पास है, आशा की अनुकूल सफलता आती उनके पास है. आदरणीय मंत्री महोदय, तुमचं, रजनीताई तुमचं आणि या सगळ्या टीमचं मनापासून धन्यवाद. मला वाटतं अनिताताई कुठे आहेत? अनिताताई, अनिताताईंचं पार्लर आहे, ते पार्लर आणि ह्या सगळ्या आणि सगळ्या गृहिणी आहेत या, या काय अशा कुठून बाहेरून आलेल्या नाहीत, प्रोफेशनल कोणच नाहीत, या सगळ्या जणी म्हणजे आमच्या बादशाह मॅडम पण त्या ठिकाणी सगळ्या जणी आणि रजनीताई ह्या सगळ्या जणी रक्षाबंधनला राखी बांधायला ऑफिसला येतात, त्यामुळे प्रत्येकाशी वन टू वन कॉन्टॅक्ट. सोनलताई कुठे आहेत? हा, नगरसेवक सोनलताई, म्हणजे सगळेजणही आहेत, प्रत्येकाला काम असतं, बारा सगळ्यांना काम असतं. हे काम बाजूला ठेवून त्यातून वेळ काढून हा, सिंधी कॉलनीवाले ह्या जे आपले सर्वजण आहेत, मराठीशी काही जास्त संपर्क येत नाही, सिंधी भाषा बऱ्यापैकी बोलतात. मात्र इथं आल्यानंतर अगदी अस्खलित मराठी आणि त्या पद्धतीनं ते रोल करतात, त्यासाठी मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. अ, आदरणीय जनार्दन अ, महाराज साहेबांचं पण मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी जे स्पीच दिलेलं आहे, म्हणजे अगदी ते हार्ट टचिंग होतं. पुढच्या वेळी अशाच पद्धतीने काम करण्याची एक उर्मी, ऊर्जा, चेतना, प्रेरणा नक्कीच या सगळ्या लोकांना मिळेल. पुन्हा एकदा रजनीताई, मी तुमचं प्रतिष्ठा महिला मंडळाचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि इतक्या सुंदर कार्यक्रमाला तिथं बसून, पुढे बसून हे सगळं याची देही याची डोळा पाहता आलं, यासाठी मी, अ, मी स्वतःला सुदैवी समजतो. धन्यवाद.
भार कसा करावा हा वस्तुपाठ पुण्यश्लोक अहिल्या देवींनी जगाला दाखवून दिला. चौंडी गाव अहिल्या देवीचे, चौंडी गाव अहिल्या देवीचे, कुळ धनगराचे बहुभाग्याचे. सून शोभली होळकरांची, धुरा चालवली शौर्याची, लोकमाता पहिली धनगरांची हजेरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.